नमस्कार बाबा, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव तानाजी भुजबळ, मुक्काम पोस्ट आळे, तालुका जुन्नर, वय सत्याहत्तर.
तानाजी भुजबळ. आता लोक लोकसभा पुण्यात राय आली आहे, नेमकी कसे इकडं कल कस काय दिसतोय? आढळराव पाटील आहे तिकडे, अमोल कोल्हे आहेत.
हा होतं बरं का वर्तमानपत्रामध्ये, आढळराव पाटील साहेबही होते आणि हे आत्ताचे जे खासदार आहेत अमोल साहेब हे पण होते. दोघांची नावं, दोन्ही सद्ग्रस्तांची नावं होती चर्चेत.
हां हां नाही नाही मग आता कसं काय कल वाटतो?
हां,
आढळराव पाटलांचा पारडं जड वाटतंय की अमोल कोल्हेंचं पारडं?
नाही नाही, माझ्या दृष्टीनं तर मी आत्तापर्यंत ना भाऊसाहेब, मी आतापर्यंत आढळराव पाटलांच्या शिवसेनेलाच मतदान केलं, लागोपाठ तीन वेळेला केलं मतदान त्यांना.
हां हां
मी धनुष्यबाण सोडणार नाही,
बरोबर.
धनुष्यबाण नाही सोडणार मी. आता मी आत्ताही मी आढळरावांच्या धनुष्यबाणालाच म
धनुष्य नाही नाही पण आढळराव आता इकडे गेलेत राष्ट्रवादी ग- चिन्हावर लढणार आहे घड्याळाच्या,
अरे अरे अरे, याची काही मला कल्पना नाही, हे समजलंच नाही बरं, कारण नामनिर्देशन पत्र भरलं नाही ना, म्हणून मला समजलं नाही.
कारण त्यांनी
पण माझ्या मनात आढळरावच होते, पण धनुष्यबाण चिन्ह असेल तरच मी त्यांना मतदान करणार.
परंतु आता ते घड्याळ बांधले त्यांनी हातात, घड्याळाच्या चिन्हावर अजित पवारांसोबत पक्ष प्रवेश केलाय.
माझं बॅड लक झालं मग हे सगळं.
मग आता कुणाला मतदान करा?
असू दे आता काय मग याला इलाज नाही. आता ते कोण प्रतिस्पर्धी कोण आहे म्हटले?
आता ठाकरे गट, अ, शरद पवार गट हे तुतारी चिन्हावर आपले अमोल कोल्हे लढणार आहेत आणि इकडं भाजप, अ, अजित पवार गट हे इकडं आढळराव पाटलांना साथ देत आहेत.
हां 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 होतं बरं का, महाविकास आघाडीने युतीचं होतं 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 होतं. मग आता
मग आता कसं काय वाटतं तुम्हाला, काय मतदानच करणार नाही की कोणाला तरी एकाला करणार?
नाही मतदान करणार, पण मी भाजपला तर अजिबात आता मतदान करणार नाही. कारण काय, भाजपच्या मतदानाला आमच्या शेतकऱ्याच्या दृष्टीने काय अर्थच नाही हो. अहो आज कांद्याचे बाजारभाव एवढे पडलेत, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलं ना तर कांद्याच्या एका पन्नास किलोच्या पिशवीला पाचशे रुपये राहत नाही. आता माझा गेल्या वर्षी जवळजवळ दीड हजार पिशवी कांदा होता, एक शेड आहे मोठी इथून भाऊसाहेब, इथून त्या दिवा लावला त्या तिथपर्यंत दोन चारशे पिशवी कांदा ना फुकाट माती बोल भावाने दिला.
हां हां
आता एकतीस मार्चपर्यंत हे भाजप सरकार म्हणलं, काय म्हटलं की कांद्याची निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत उठवू, नाही उठवली आणि उलट निर्यात शुल्क लावले.
निर्यात बंदी. हां हो.
माझ्या माहिती पण माझ्या काय एवढं लक्षात नाही. एक टन कांद्याला एक हजार किलो कांद्याला परदेशात पाठवायला जर पंचावन्न साठ हजार रुपये जर खर्च आहे. अहो त्या सोयाबीनला दोन वर्षापूर्वी काय बाजार होते, शेतकरी सोयाबीन हे गणिताचं तेल करतोय, त्या सोयाबीनला बाजार नाही. दुधाचं तर भाऊसाहेब अशी वाईट परिस्थिती आहे की ह्या गाया म्हशी पाळून त्यांचं शेण फक्त हाताशी येतं. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या बाबी ह्या भाजप सरकारने पार
आता भाजप सरकार म्हणले अ, आपल्या जीवन खात्यावर सहा सहा हजार रुपये जमा करते.
अहो, काय त्या जमा क करण्याला काही अर्थ नाही हो. पाच पाच सहा सहा हजार दोन हजार चार महिन्याला
परत आता तालुक्यातले समजा हे जे अ, वातावरण निर्मित झाले, समजा अमोल कोल्हे असतील, आढळराव पाटील असतील, आढळराव पाटील जर जाग्यावर असते तर त्यांना निवडणुकीला फायदा झाला असता की आता अजित पवार गटाकडे गेल्यावर तोटा होईल?
तोटाच झाला. आता मी माझी आज माझ्या डोक्यातला विषय आज तुम्ही खुला केला, म्हणजे मला जरा थोडंसं हायसं वाटलं की मी आतापर्यंत जे हवेत होतो मी स्वतः, की आढळराव पाटील आता जर पक्षांतर करून ह्या पक्षात आले म्हणून मी नाईलाजानं मला म्हणजे माझी चूक झाली.
धनुष्यबाण चिन्ह हे एकनाथ शिंदेला भेटले, हे एकनाथ शिंदे सुद्धा आढळराव पाटलांनाच अ, पाठिंबा देत आहेत.
अहो माझी तीच म्हणजे गल्लत झाली की मला असं वाटलं की बुवा आढळराव पाटील शिवाजीदादांनाच धनुष्यबाण चिन्ह आहे जणू, पण त्यांनी चिन्ह म्हणजे पक्षच बदलला आहे.
तुम्ही पहिल्यापासून जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते त्या काळापासून तुम्ही श- धनुष्यबाण निवडत आलात का?
हां हां मी करत आलो बुवा. मी
पण आता मध्ये ठाकरे गटाची तफावत झाली, एकनाथ शिंदे इकडे गेले, पुन्हा परत ठाकरे गटाला दुसरं चिन्ह दिलं गेलं, म्हणजे खरी शिवसेना नेमकी कोणाची समजायची?
खरी शिवसेना मग आता माझ्या तर मते तुम्हाला राग येईल सगळ्यांना, मग ती ब उद्धव साहेबांचीच ठराव म्हणावं लागेल मला तरी.
म्हणजे चिन्ह चोरलं तरी शिवसेना त्यांची राहील,
आणि तो नाही बरं का, आता आता मी ह्या वेळेला तरी मतदानाला बदल करणार मी आता
म्हणजे माणूस पाहून माणूस पाहून मतदान करणार का?
नाही. मी आता व्यक्तीच बघितले. आता जर पवार साहेबांच्या पक्षामध्ये जर आपले विद्यमान खासदार असतील तर मला आता ते माझं चिन्ह कोणी
हो हो. म्हणजे पवार साहेब अ, आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने तुमच्या कल दिसतोय जसा,
अहो बाबा शेतकऱ्यांचे ते अहो ते जाणता राजाच म्हणावं लागेल. शेतकऱ्यांचं खरं हित.
म्हणजे त्या टायमिंगला सांगितलं होतं कांदा एक वेळेस खाणाऱ्याला परवडला नाही तरी चालेल, पण जो विकतोय त्याला परवडला पाहिजे.
अहो अहो आता तुम्ही विषयच घेतला, आता खरं मला म मळ्यात जायला वेळ झाला आहे, बिबट्यांची भीती आहे आमच्याकडं, पण मी बोलतो थोडंसं. अहो मला आता आठवलं भाऊसाहेब, पवारसाहेब केंद्रामध्ये कृषीमंत्री होते का नाही बघा, आणि मग त्यावेळेला त्यांनी कांद्याला बाजारभाव दिले, हमी भाव दिला.
बरोबर.
पण ही खाणारी जी लोकं आहे ना, खाणारी पिकवणारे माझ्यासारखे दहा शेतकरी शंभर शंभर पिशव्या जर त्यांनी पिकवल्या, एक हजार पिशव्या झाल्या म्हणजे पाच लाख किलो कांदा झाला.
बरोबर.
आणि हे कोणचं कोणचं हित बघा त्यात भाजपवाले, हे सरकार कोणचं हित बघतं?
बरोबर.
खाणारांचं.
बरोबर.
शेतकऱ्यांचं हित बघणारा जाणता राजा तेवढा पवार साहेबच, शरदराव पवार. आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या कांद्याला जे बाजारभाव दिले ना, एरवी कोणालाही शक्य झालं नाही. आणि
आता शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे, समजा उद्धव ठाकरे गट सुद्धा अमोल कोल्हेलाच पाठिंबा देतोय, आणि अमोल कोल्हेला सर्वच तरुण असतील, तुमच्यासारखे वयस्कर ज्येष्ठ व्यक्ती शरद पवारांमुळे पाठिंबा देत आहे का? तर अमोल कोल्हे एकनिष्ठ राहिले, म्हणजे जाग्यावर राहिले राष्ट्रवादीच्या, असं बऱ्याचशा तालुक्यात कल दिसतोय.
नाही नाही त्यांचं मी तो म्हणतो शंभर टक्के नाही. आता माझी मगाशी जरा चूक झाली, मी खरं बोलून गेलो मागचं. अमोल कोल्हे एक तसा विचार केला ना, सुशिक्षित म्हणावा, डबल ग्रॅज्युएट म्हणावा, पदवीधर म्हणावा आणि संसदरत्न पुरस्कार तीन वेळेला मिळणं, त्यांची भाषाशैली, मोदी साहेबांनी पाठ थोपटली. अहो तो
संसद रत्न संसदेत सुद्धा गाजवलं जातं.
गाजवलं जातं आणि काही सामान्य बाब नाही. पहिल्याच पंचवार्षिकमध्ये पहिल्याच पंचवार्षिकमध्ये एवढं जर केलंय तर अजून जर संधी दिली, आता मी देखील अमोल कोल्हे साहेबांना संधी देणार.
आता आपल्या बाजूला पारनेर तालुका आहे. पारनेर तालुक्याचे आमदार निलेश लंके ओळखत असाल.
हां, आले होते मध्यंतरी अथर्व वगैरे.
निलेश लंकेंनी आज आमदारकी पदाचा राजीनामा देऊन शरद पवार गटात ते पक्षप्रवेश केला आहे आणि त्यांच्या विचाराने ते आता खासदार देखील लढवत आहेत. म्हणजे काही लोक अजित पवार गटात गेलेली पुन्हा परत येताना दिसत आहेत आणि त्याची धुरा संपूर्ण खासदार पाहायला मिळते शरद पवारांनी.
अमोल कोल्हे यांच्याकडे दिली.
अहो, ही क्रांतीच म्हणावं लागलं होतं, क्रांतीच होत, बदल होत चालला आहे. माझ्या मनात आता बदल झाला तर आता हे आमचेच गावकरी मंडळी आहेत. आणि भाजप सरकारला मगाशी मी कांद्याविषयी सोयाबीनविषयी जे बोलत होतो ना, माझ्या बोलण्याचा माझ्या मनातलं ओकू का मी थोडंसं बोलू का?
हो, बोला बोला.
आता भाजप सरकारने ना हे शेतकऱ्यांची आहे ना ईडी सी बी I वगैरे आहे ना यांच्यामार्फतच चौकशी करावी. म्हणजे हे शेतकऱ्याच्या एक हजार टन कांद्याला शेतकऱ्याला खर्च किती येतो, एक हजार टन कांद्याला तुम्ही जर
म्हणजे जे ईडी सीबीआय तुम्ही नेत्यांना आतमध्ये घालायला लावता, कोणाला दाब दबाव देता, हा शेतकऱ्यांची चौकशी करा.
आता शेतकऱ्यांची चौकशी करा ना की क या शेतकऱ्यांना काय उत्पन्न मिळतं बुवा. एक एकरा कांद्यामध्ये पस्तीस चाळीस हजार खर्च आहे त्याला. नाव रोप घेण्यापासून रोप बी घेण्यापासून दीड दोन हजार आणि दीड पाऊन दोन हजार किलोचं बी आहे. लागवडीला चारशे साडेचारशे पाचशे रुपये आपण बाया घाटाखालून बोलवतो त्यांना देतो. पुन्हा रातचं रितचं पाणी भरायचं, बिबटे साप अमुक तमुक.
आता हे सरकार कोणाकडे शेतकऱ्याच्या दृष्टीने काय ठोस उपाययोजना करत नाही.
नाही, यांच्याकडून शक्य नाही हो, यांच्याकडून नाही, भाजपकडून नाही.
मग आता काय वाटतं तालु दृष्टीने आपले आढळराव पाटील आपल्यासाठी लढतील की अमोल कोल्हे लढतील?
नाही, अमोल कोल्हे हा माणूस खरोखर
म्हणजे आळेफाटाचं आंदोलन कुठंतरी
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक चमकता ताराच झाला आहे, एक हिराच झाला. बोले तैसा चाले त्याची वंदाई पावले. हे आता इथून मागं आम्ही जरा केलं, आम्ही धनुष्य बाणावं तर माझं आता ब बोलणं थोडंसं चुकीचं आहे. काय करता आता, मी आतापर्यंत जे काही ज्यांना मतदान दिलं ना, मी मग अशी बोलता बोलता बोललो, जर धनुष्यबाण चिन्ह जर असतं ना आढळराव पाटलांचं, तर मग मी अजिबात हल्लो नसतो.
हां हां
परंतु आता
म्हणजे आढळराव पाटील एका ठिकाणी असते तर थांबलं असतं.
हा ना तीन चार तीन चार पक्ष झाले
असे बरेचसे तालुक्यात लोक म्हणतात की तुम्ही अजित पवार गटाकडून लढू नका, अपक्ष लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे, असं का?
नाही हो, तीन चार पक्ष झाले म्हणजे सत्तेसाठीच तुम्ही पळत राहिला असाल, आमच्यासारखी जनता त्याचा अर्थ काढू लागले ना. आणि हा ग्रस्त अजून त्याच ठिकाणी पवारसाहेबांच्या याच्यात म्हणजे आढळे, जसा ध्रुवतारा आढळे तशी ही तुमच्या अमोल कोल्हेंची परिस्थिती ढळला नाही.
बरोबर. अमोल कोल्हे हा कुठं निष्ठावंत म्हणजे म्हणण्यापेक्षा कुठं सदस्य नाही, कुठं राजकीय पार्श्वभूमी नाही. पवार साहेबांनी एकदा संधी दिली, त्या संधीत ते खासदार झाले आणि आता पुन्हा परत ते एकनिष्ठ राहिले, हे महत्वाची गोष्ट आहे.
संधीचं हे हे माझ्या मनाला वाटतं बरं का, सोनं केलं संधीचं सोनं केलं आणि आताही होणार.
संधीचं सोनं केलं.
माझं हे मत आहे. आता या गावकऱ्यांचे काय मतं असतील तर असो,
म्हणजे तुम्ही कडवे शिवसैनिक असून देखील
होतो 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 आज नाही,
म्हणजे आतापर्यंत होते,
आज बदल केला, आज जीवनात बदल केला, विचार करून.
आज मी बदल केला, आज केला बदल.
म्हणजे आता माणूस निवडायचा आहे.
माणूस निवडायचा बुवा आता अमोल कोल्हे आणि त्यांची तुतारी वाजवणारा माणूस नाही का तिथं चिन्ह आहे, आता तेच आता इथलंच निवडणुकीच्या वेळेला.
हो हो, म्हणजे शरद पवार गटाचं तुतारी चिन्ह आहे.
हा, आणि शरद पवारांसारखा कृषी मंत्री ना पुन्हा लाभणार नाही. शेतकऱ्यांचा खरा कैवारी तेवढाच तेवढाच कैवारी.
लिली पाहायला मिळते शरद पवारांनी.
अहो, ही क्रांतीच म्हणावं लागेल होतं, क्रांतीच होत, बदल होत चाललाय. माझ्या मनात आता बदल झाला तर आता हे आमचेच गावकरी मंडळी आहेत. आणि भाजप सरकारला मगाशी मी कांद्याविषयी सोयाबीनविषयी जे बोलत होतो ना, माझ्या बोलण्याचा माझ्या मनातलं ओकू का मी थोडंसं बोलू का?
हो बोला बोला.
आता भाजप सरकारने ना हे शेतकऱ्यांची आहे ना ईडी सीबीआय वगैरे आहे ना यांच्यामार्फत चौकशी करावी. म्हणजे हे शेतकऱ्याच्या एक हजार टन कांद्याला शेतकऱ्याला खर्च किती येतो, एक हजार टन कांद्याला तुम्ही जर
म्हणजे जे ईडी सीबीआय तुम्ही नेत्यांना आतमध्ये घालायला लावता, कोणाला दाब दबाव देता, हा शेतकऱ्यांची चौकशी करा.
आता शेतकऱ्यांची चौकशी करा ना की क या शेतकऱ्यांना काय उत्पन्न मिळतं बुवा. एक एकरा कांद्यामध्ये पस्तीस चाळीस हजार खर्च आहे त्याला. नाव रोप घेण्यापासून रोप बी घेण्यापासून दीड दोन हजार आणि दीड पाऊन दोन हजार किलोचं बी आहे. लागवडीला चारशे साडेचारशे पाचशे रुपये आपण बाया घाटा खालून बोलवतो त्यांना देतो. पुन्हा रातचं रितचं पाणी भरायचं, बिबटे साप अमुक तमुक
आता हे सरकार कोणाकडे शेतकऱ्याच्या दृष्टीने काही ठोस उपाययोजना करत नाही.
नाही, यांच्याकडून शक्य नाही हो, यांच्याकडून नाही, भाजपकडून नाही.
मग आता काय वाटतं तालु दृष्टीने आपले आढळराव पाटील आपल्यासाठी लढतील की अमोल कोल्हे लढतील?
नाही, अमोल कोल्हे हा माणूस खरोखर
म्हणजे आळेफाटाचं आंदोलन कुठंतरी
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक चमकता ताराच झाला आहे, एक हिराच झाला. बोले तैसा चाले त्याची वंदाई पावले. हे आता इथून मागं आम्ही जरा केलं, आम्ही धनुष्यबाणावं तर माझं आता ब बोलणं थोडंसं चुकीचं आहे. काय करता आता, मी आत्तापर्यंत जे काही ज्यांना मतदान दिलं ना, मी मग अशी बोलता बोलता बोललो, जर धनुष्यबाण चिन्ह जर असतं ना आढळराव पाटलांचं, तर मग मी अजिबात हल्लो नसतो.
हां हां म्हणजे आढळराव पाटील एका ठिकाणी असते तर थांबलं असतं.
हा ना, तीन चार तीन चार पक्ष झाले
असे बरेचसे तालुक्यात लोक म्हणतात की तुम्ही अजित पवार गटाकडून लढू नका, अपक्ष लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे, असं का?
नाही हो, तीन चार पक्ष झाले म्हणजे सत्तेसाठीच तुम्ही पळत राहिला असाल. आमच्यासारखी जनता त्याचा अर्थ काढू लागले ना. आणि हा ग्रस्त अजून त्याच ठिकाणी पवार साहेबांच्या याच्यात म्हणजे आढळे, जसा ध्रुवतारा आढळे तशी ही तुमच्या अमोल कोल्हेंची परिस्थिती ढळला नाही.
बरोबर. अमोल कोल्हे हा कुठं निष्ठावंत म्हणजे म्हणण्यापेक्षा कुठं सदस्य नाही, कुठं राजकीय पार्श्वभूमी नाही. अ, पवार साहेबांनी एकदा संधी दिली, त्या संधीत ते खासदार झाले आणि आता पुन्हा परत ते एकनिष्ठ राहिले, हे महत्वाची गोष्ट आहे.
संधीचं हे हे माझ्या मनाला वाटतं बरं का, सोनं केलं संधीचं सोनं केलं आणि आताही होणार.
संधीचं सोनं केलं.
माझं हे मत आहे. आता या गावकऱ्यांचे काय मतं असतील तर असो,
म्हणजे तुम्ही कडवे शिवसैनिक असून देखील
होतो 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 आज नाही,
म्हणजे आतापर्यंत होते,
आज बदल केला, आज जीवनात बदल केला, विचार करून.
आज मी बदल केला, आज केला बदल.
म्हणजे आता माणूस निवडायचा आहे.
माणूस निवडायचा बुवा आता अमोल कोल्हे आणि त्यांची तुतारी वाजवणारा माणूस नाही का तिथं चिन्ह आहे, आता तेच आता इथलंच निवडणुकीच्या वेळेला.
हो हो, म्हणजे शरद पवार गटाचं तुतारी चिन्ह आहे.
हा, आणि शरद पवारांसारखा कृषी मंत्री ना पुन्हा लाभणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.